लोकसभा निवडणुकीचे पाचव्या टप्प्यातील मतदान येत्या वीस मे रोजी होणार आहे. त्यामुळं या दिवशी ज्या मतदारसंघात निवडणूक होणार आहे त्या ठिकाणी सर्वच राजकीय पक्षांकडून प्रचाराला आणि सभा घ्यायला सुरुवात झाली आहे. याच दिवशी नाशिक लोकसभा मतदारसंघाची निवडणूक होणार आहे. त्यामुळं नाशिकमध्ये सध्या राजकीय वातावरण तापताना दिसत आहे. याच पार्श्वभूमीवर नाशिक लोकसभेचे उमेदवार हेमंत गोडसे आणि दिंडोरी लोकसभेच्या उमेदवार भारती पवार यांच्या प्रचारार्थ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची दिंडोरीमध्ये सभा पार पडली. नाशिक लोकसभा मतदारसंघात पुन्हा एकदा विद्यमान खासदार हेमंत गोडसेंना उमेदवारी दिली आहे, तर दुसरीकडं महाविकास आघाडीकडून ठाकरेंच्या शिवसेनेचे राजाभाऊ वाजे हे रिंगणात आहेत. पण यंदा या मतदारसंघात या दोघांपैकी नेमकं कोण खासदार होईल याच प्रश्नाचं उत्तर आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. खरं तर महायुतीमध्ये नाशिक लोकसभेच्या जागेसाठी तब्बल दीड महिना चर्चा सुरू होती, परंतु अखेर विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांना पुन्हा उमेदवारी देऊन हा तिढा सोडवण्यात आला. हेमंत गोडसे यांची ही चौथी लोकसभा निवडणूक आहे. गोडसे परत खासदार होतील का ते जाणून घेण्याआधी आपल्याला त्यांच्या राजकीय प्रवासाविषयी आणि त्यांनी आतापर्यंत केलेल्या कामाविषयी माहिती जाणून घ्यावी लागेल. हेमंत गोडसेंनी नाशिक जिल्हा परिषद सदस्य म्हणून आपल्या राजकारणाला सुरुवात केली. याशिवाय त्यांनी नगरसेवक म्हणून सुद्धा काम केलं आहे. तसंच त्यांनी दोन हजार नऊमध्ये मनसेचा उमेदवार म्हणून देखील लोकसभेची निवडणूक लढवली होती आणि दोन हजार चौदामध्ये लोकसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार म्हणून ते उभे राहिले होते आणि या निवडणुकीमध्ये त्यांचा विजयसुद्धा झाला होता. दोन हजार चौदामध्ये पहिल्यांदाच ते नाशिक लोकसभा मतदारसंघाचे खासदार झाले. खासदार झाल्यानंतर त्यांनी अनेक विधायक उपक्रम हाती घेतले. तसंच या दरम्यान त्यांनी चांगला जनसंपर्क देखील वाढवला. जेव्हा दोन हजार एकोणीसची लोकसभा निवडणूक झाली तेव्हा ते परत एकदा खासदार झाले. हेमंत गोडसे हे सध्या शिंदेंच्या शिवसेनेत असून शिवसेना पक्षफुटीनंतर ते जेव्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वेगळा निर्णय घेतला तेव्हा हेमंत गोडसेसुद्धा त्यांच्यासोबत गेले होते. आता राजाभाऊ वाजे यांचा राजकीय प्रवास आणि त्यांच्या कामाविषयी माहिती जाणून घेऊयात. नाशिकमधून राजाभाऊ वाजेंच्या आधी नाशिकचे जिल्हाप्रमुख विजय करंजकर यांचं नाव चर्चेत होतं. करंजकरांनी तशी तयारीही केली होती, परंतु अखेर महाविकास आघाडीकडून राजाभाऊ वाजे यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आलं. नाशिकमध्ये अनेक दिग्गजांचा पत्ता कट करत उमेदवारी मिळवलेले राजाभाऊ वाजे हे निष्ठावंत व कडवट शिवसैनिक असून ते सिन्नर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आहेत. दोन हजार चौदा साली ते सिन्नरमधून शिवसेनेचे आमदार म्हणून निवडून आले होते. राजाभाऊंना मोठा राजकीय वारसा लाभलेला आहे. त्यांचे आजोबा शंकर बालाजी वाजे महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेनंतर सिन्नरचे पहिले आमदार होते. तसंच त्यांच्या आजी रुक्मिणीबाई वाजे सन एकोणीसशे सदुसष्टमध्ये सिन्नर विधानसभा मतदारसंघाच्या पहिल्या महिला आमदार होत्या. त्यांचे वडील प्रकाश वाजे यांनीही दोन हजार नऊ साली विधानसभा निवडणूक लढवली होती, परंतु त्यामध्ये त्यांचा पराभव झाला होता.
आपल्या वडिलांच्या पराभवाचा बदला घेण्यासाठी ते राजकारणात अधिक सक्रियपणे काम करू लागले. राजाभाऊ वाजे हे शेतकरी बांधवांच्या कायमच पाठीशी उभे राहिले आहेत. तसंच अनेक आंदोलनात सहभागी होऊन त्यांनी आंदोलनाचं नेतृत्व देखील केलं आहे. राजाभाऊंचा मतदारसंघात दांडगा जनसंपर्क असून सर्व जाती धर्माच्या लोकांशी त्यांचे चांगले संबंध आहेत. याशिवाय साधेपणा आणि गोरगरीब जनतेच्या हाकेला धावून जाणारा नेता म्हणून त्यांची ओळख आहे. नाशिकमध्ये कांदा उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात आहेत. तसंच सध्या कांदा निर्यातीवरून वातावरण बरंच तापलं असल्याचं पाहायला मिळत आहे. याची प्रचिती नुकतंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आज झालेल्या सभेदरम्यान आली. या सभेत एका तरुणाने मध्येच उठून कांद्यावर बोला अशा घोषणा द्यायला सुरुवात केली. त्यामुळं सभेदरम्यान काही वेळ गोंधळसुद्धा उडाला होता. त्यामुळं आता कांदा निर्यातीचा प्रश्न समोर असताना या दोन्ही उमेदवारांचा जनसंपर्क, राजकीय ताकद आणि अनुभव पाहता नाशिकची जनता नेमकं कोणाला खासदार करते ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं, नाशिकचा पुढचा खासदार कोण होईल ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.